सहकार तीर्थ, सहकार तपस्वी, पितृतुल्य असलेल्या गुलाबराव पाटलांना मी अभिवंदन करते आणि माझं मनोगत व्यक्त करते. पण माझं मनोगत व्यक्त करायला मला किती वेळ दिला मला माहीत नाही आहे. हे सगळे विषय वेगळेच आहेत, कारण साहित्यिक आणि राजकारणातले लोक इथे आहेत. आणि मी तर लहान मुलांमध्ये वावरणारी, महिलांमध्ये वावरणारी आणि छोटी मोठी कामं करणारी, अशी वयाने मोठी झाले तरी पण छोटीच आहे. तर आता चाललेले माजी मंत्री यांना मी आठवण करून देते की माझं मनोगत मी व्यक्त करणार आहे, ते नंतर तुम्ही वाचा, कारण ते फार ज्वलंत प्रश्न आहेत, ते तुमच्या हातूनच काय व्हायला पाहिजे, निराकरण त्याचं व्हायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. आणखीन एक मंत्री इथे आहेत, त्या मंत्र्यांना पण मी सांगणार आहे. माजी मंत्री आहात, पण तुम्ही कधी आजी व्हाल माहीत नाही. आणि जरी माजी तरी सुद्धा तुमच्या हातामध्ये राजकारण आहे. राजकारणाचं रण झालंय, ते रण नको व्हायला, राजकारण खऱ्या अर्थाने होऊ द्या. महात्माजींनी सांगितले त्याप्रमाणे राजकारणाला आपण अध्यात्माची जोड देऊया. आणि काही ज्वलंत प्रश्न मी मांडणार आहे. आमचे गुलाबरावांचे सुपुत्र पृथ्वीराज बाबा, बाबांनी आधी दादा पण होता बाबा, तर बाबांना मी सांगणार आहे तुमच्यापर्यंत पोचावं. आणि आमचे लहान मुलांचे, महिलांचे, आणि आता जरा झालाय प्रश्न ते आपल्या करारामध्ये घेतलं, जे आमच्या सांगितलं ते काय मी बोलणार आहे. मला एवढा यापैकी कुणीतरी तो प्रश्न हातात घेतला तरी सुद्धा कितीतरी गोष्टी होणार आहे. तर स्टेजवरती की नाही आता मोठे मोठे तेजोवलय असलेली माणसं आहेत. आणि आता निवेदिकेने सांगितलं की देशपांडे भगिनी म्हणजे समईतल्या जोडवाती आहे. मग समईचा प्रकाश किती असतो, तो थोडासाच असतो, पण ती सातत्याने तेवते. आम्ही गेली 5 तप सातत्याने तेवायचा प्रयत्न केला आहे. त्याचा प्रकाश कुठेपर्यंत गेला माहीत नाही, पण ते तेवतं हवं यासाठी आम्ही अजूनही जेवढं आयुष्य देवाने दिलं आहे त्या आयुष्यात काम करायचा प्रयत्न करणार. साहित्यातल्या सौदामिनीचा लखलखाट हा शीर्षक आज एका पेपरमध्ये आलं आणि त्या
हॅलो, बोला. हा, आवाज नाही, आवाज आवाज नाही.
साहित्याच्या सौदामिनीला, तिच्या लखलखाटाला प्रणाम करते, कारण तो लखलखाट सगळ्यांचे डोळे दिपून गेलेला आहे आणि सगळ्याच्या मनावर आहे.
हॅलो, आवाज नाही. हॅलो.
आता तिथे जीवनगौरवाचा ज्यांना पुरस्कार मिळाला, आपण तर म्हणतो संत शिरोमणी तुकोबा महाराज, त्यांचे ते वारसदार म्हणजे संत तुकोबांनी आपल्याला सांगितलंय, जे का रंजले गांजले त्यांना आपलं म्हणा.
हॅलो. हॅलो. दे बोल. झालं का बोलणं? हॅलो, झालं का बोलणं? बरं बरं, देतो.
आणि तो एक धागा घेऊनच आम्ही पुढे जातोय, पण त्यांचं पण मी जरा वंदन करते त्यांना.
हो. आणि ते ह्याचं सांगितलं ते विश्राम. बरं
जयंतरावजी, आत्ता गुलाबराव पाटलांच्या जीवनाचा सगळा पट आपल्या पुढे उलगडला गेला.
बरं.
मग मला एक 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 व्यक्ती माझ्या डोळ्यापुढे यायला लागल्या आणि मी विचार करायला लागले की आजचा जो कार्यक्रम जो आहे तो कुठून सुरू झाला.
विश्रामबागचं विश्रामबागचं कसं होतं माहिती आहे, ते घेणार नाही, ते पेडणेकरून ते घेणार होते ना, त्यांना पाठवतो. हां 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 हां, त्यांना सांग असं करा.
महात्मा गांधींनी प्रेरणा दिली, पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्याला मार्ग दाखवला, सुभाषचंद्र बोसांनी आपल्याला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असा जय जयकार करून सांगितला. आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये किती लोकांना मला माहिती आहे मला माहीत नाही, रामानंद भारती ज्यांचे गुरु झाले ते यशवंतराव चव्हाण, रत्नप्पा अण्णा, वसंतदादा पाटील आणि वि स पागे असे जे सांगली जिल्ह्यातले लोक होते, त्या लोकांनी त्यांची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्याचा लढा निकराने ते सगळे लढले. जयंतरावजी, तुमचे राजाराम बापू पण आमच्या वडिलांबरोबर त्यावेळेला होते आणि तो धागा घेऊन तुम्ही इथे आलात असं मला वाटतंय. तुम्हाला पण वंदन, कारण तो फार महत्त्वाचा धागा होता. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ह्या लोकांनी सगळं झोकून दिलं हे खरं आहे, पण नंतरच्या काळामध्ये विधायक कामं निर्माण करायची, विधायक कामं हाती घेऊन ती विकसित करायचं काम या सगळ्या लोकांनी केलं. तर या लोकांनी जे केलं त्याचा ऋणानुबंध माझा सगळ्यांशी असा आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून मला पृथ्वीराज बाबांनी आज इथे पुरस्कृत करायचं असं ठरवलं. मी त्या गोष्टीला पात्र नाही असं म्हणत नाही, पण ते छोटंसं काम आहे. त्या कामाचं तुम्ही ॲप्रिसिएशन केलं याबद्दल मी खरंच कृतकृत्य आहे. मी आता थोडंसं असं बोलणार आहे की महात्माजींना कुठून प्रेरणा मिळाली, ती प्रेरणा झाली, पण महात्माजींनी किती लोकांना प्रेरणा दिली. साधारणपणे 33 साल, 1933 साल त्या काळी, म्हणजे मी जरा थोडंसं मला बोलायला दिलं आहे म्हणून मी जास्त बोलते असं समजू नका, पण त्या काळी माझे वडील डॉक्टर जी. ए. देशपांडे अजून डॉक्टर झाले नव्हते, कर्नाटक कॉलेजमध्ये होते. त्या काळचे राष्ट्रसेवा दलाचे गंगाधर देशपांडे आणि डॉक्टर हर्डीकर यांच्या सहवासात ते आले आणि त्यांच्यामुळं डॉक्टर जी. ए. देशपांडेंना महात्मा गांधींच्या बरोबर दौरा करायचा एक सुसंधी सापडली. आणि त्यावेळेला जे डॉक्टर काकांना लिहून दिलेली वाक्य आहेत ती वाक्य डॉक्टर काकांनी जीवनभर जपली. ती वाक्य अशी होती, there is no better worship, purer and more to God selfless service the deceased regarded and dismissed.
संकटग्रस्त, उपेक्षित आणि व्याधीजनांची सेवा करणं हे परमेश्वराला प्रसन्न करणारी खरी पूजा. हा जो संदेश होता तो डॉक्टरांनी जन्मभर जपला आणि तो थोड्या प्रमाणात करायचा प्रयत्न. डॉक्टर झाले आणि मी कामगारांच्या दवाखान्यामध्ये काम करायला लागले आणि मी थोड्या दिवसाकरता तिथे काम करणार होते, पण डॉक्टर काकांनी सांगितलं, डॉक्टर काका त्यावेळेला कामगारांच्या संघटनेची बांधणी करत होते, त्यावेळेला डॉक्टर काकांनी सांगितलं की तुला तिथे काम करावं असं वाटतंय ना, तू कर. आणि कामगारांचे प्रश्न, कामगारांच्या महिलांचे प्रश्न त्यावेळेला मला प्रकर्षाने जाणवले. त्यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये काम करत असताना लहान मुलांचे प्रश्न, तिथल्या नागरिकांचे प्रश्न आम्ही हाताळायला सुरुवात केली. अर्थात हे काम मी काही एकटीनं केलं नाही, आम्ही देशपांडे भगिनी तर त्यामध्ये होतोच, पण आमची एक संघटना आम्ही बांधली होती, त्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने आम्ही काम केलं. नंतरच्या काळात आम्ही खेडोपाडी गेलो, तिथल्या मुलींसाठी काय करायचं, तिथल्या महिलांसाठी काय करायचं असा आराखडा केला आणि 81 सालापासून 16 सालापर्यंत महिलांसाठी आणि मुलींसाठी आम्ही वसतिगृह चालू केलं आणि त्यामध्ये काही जीवनं फुलवण्याचा, काही जीवनाला आधार देण्याचा असं आम्ही काम केलं. ते डिटेलमध्ये मी सांगत नाही, पण ही कामं जी आहेत ती कामं खऱ्या अर्थाने अगदी छोटीशी आहेत, पण एकाला एक जोडली की ती फार मोठी. आणि त्या काळामध्ये आम्हाला असं जाणवलं, हे जे प्रश्न आहेत मुलांचे, मुलींचे, महिलांचे, ते का निर्माण होत आहेत? त्याचा एक मूलभूत प्रश्न असा आहे की जी व्यसनाधीनता, मग ती दारूची असेल, काही ड्रग्सची असेल किंवा आणि वेगळ्या गोष्टींची असेल, त्या व्यसनाधीनतेमुळं हे सगळे प्रश्न उभे राहतात. त्या काळापासून आम्ही प्रयत्न करत होतो की अशा ज्या गोष्टी ज्या आहेत, कौटुंबिक स्वास्थ्य, सामाजिक स्वास्थ्य आणि वैयक्तिक स्वास्थ्य सगळं बिघडून टाकणारे, ती का बरं बरे होत नाही? आम्ही विचार करत आलोय, विचार करत असतो आणि आम्ही त्यावेळेला कृती पण केली, आत्ता अजूनही करत असतो, पण त्याला यश का येत नाही? आम्हाला असं वाटतं की ह्या गोष्टी ज्या आहेत त्याचं उत्पादनच करू नका ना, त्याचं डिस्ट्रीब्युशनच पण करू नका, मग सेवन करणारे लोक सेवन करणार नाही. त्याऐवजी त्या काळामध्ये जेवढ्या ह्या गोष्टींचा सगळीकडे प्रभाव होता त्यापेक्षाही कितीतरी पटीनं आता वाढला आहे. याची खंत आम्ही बोनस ज्या आहोत त्यांना फार वाटतं. आम्ही कधीतरी की एखादा प्रश्न आपण हाताळला, कदाचित तो पहिला ठोका असेल, कदाचित तो अजून ठोका चालू आहे, पण त्याला अजून.
त्या आवाजाची आहे अशी महिला आडवी वाटली आणि करायचं तो विरोध त्या बंधू विरोध नाही करायचा. हा सगळा ज्वलंत प्रश्न आहे. का मी सांगते की माझे जेवढे लोक आले, जेवढ्या मुली आल्या, त्यांच्या प्रत्येकीची हीच एक दारू आईला मारलेलं असतं तर स्वास्थ्य सगळं गेलेलं किंवा विकृती निर्माण झालेली, हे सगळे फार ज्वलंत प्रश्न आहेत. म्हणतोय त्या काळामध्ये आम्ही अत्याचार, बलात्कार किंवा तुमचा अत्याचाराचा प्रश्न पुढे आला. आत्ता तो कायदा झाला आहे. 498 खाली हुंडाबळी असलेल्या ह्या सगळ्यांच्या करता आपण धडपड करतो आणि त्याचं सगळं मूळ कारण आहे ते व्यसन. त्यामुळं मी सगळ्यांना म्हणजे इथे स्टेजवरती असलेल्या तेजोवलयतून आलेल्या सगळ्यांना विनंती अशी करते. माझ्या डोक्यात असं आलं, तेजोवलय म्हणता म्हणता मी बोलायची विसरले, सगळ्यांना नमस्कार करत राहिला. पण या लखलखाटाच्या आपल्या ज्या विद्युत आहेत ना त्यांच्याकरता मी थोडं सांगणार आहे. मी ससून हॉस्पिटलमध्ये जाणार आहे मॅडम. का मला 1 एप्रिल 1939 सालचा इतिहास पाहिजे, बरोबर? तुम्हाला किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही. आत्ता त्या बाळाला त्या नर्सनी जर वेळीच जागं केलं नसतं त्या नर्सनी त्या पालकांना, तर हा लखलखाट आपल्याला दिसला नसता. लोकसंस्कार, लोकसंस्कृती, लोकगीतं हे आपल्याला दिसले नसते. आज ब्रँडचा शब्द मी तुम्हाला सांगितलं नाही. आज आमच्या ताराबाईंना ब्रँड, सांगली ब्रँडचा पुरस्कार मिळाला नसता, कारण वजन कमी म्हणून डॉक्टरांनी घोषित केलं की हे बाळ नाही आता. बरोबर नाही ताराबाई? ताराबाई बरोबर आहे माझं. तर त्या काळातली एक नर्स पुढे आली, तिनं बघितलं, थोडीशी हालचाल दिसत होती, त्या बाळाला तिनं घेतलं आणि पुन्हा तिला त्या बाळाला नर्सरी ह्या बाळाच्या वॉर्डमध्ये आणलं गेलं आणि ते बाळ दिल्लीपर्यंत गेलं. साहित्य क्षेत्रातली सौदामिनी ते लखलखली आणि म्हणून मला खूप भारावून येतं ताराबाई. ताराबाई नंतर आमची त्यांनी काम सुरू आणि त्यानंतर त्या आपल्या SNDTच्या कन्या महाविद्यालयामध्ये गेल्या आणि तिथे अभ्यास करून त्यांचा अभ्यास बघितला, त्यांचं बोलणं ऐकलं तर काय सगळं अकल्पितच वाटायला लागतं. पण ताराबाईचं लिखाण जे आहे ते परखड आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामध्ये अगदी खेडो.